आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. बीड. प्रसार माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर घणाघाती टीका केली. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही सूचक संकेत दिले. गृहमंत्र्यांच्या एक गोष्ट लक्षात येत नाही की ती म्हणजे तुम्ही जेवढे माझ्या विरोधात जाल तेवढी लोक माझ्या बाजूने उभी राहतील, मला पाठिंबा देतील. एका बाजूला म्हणायचे की गुन्हे मागे घेतो आणि दुसऱ्या बाजूला पुन्हा गुन्हे दाखल करायचे. परळीसारख्या ठिकाणी 90,000 ते 1 लाख लोक सभेला होते. यावरून त्यांच्या लक्षात आले पाहिजे. हा तुमच्यासाठी खूप मोठा संकेत आहे. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी शहाणपणाची भूमिका घ्यायला हवी. गृहमंत्र्यांना एवढा द्वेष असणे कामाचे नाही, अशी टीका मनोज जरांगे यांनी केली. सर्व मोठ्या जाती एकत्र आल्यावर तर राजकीय सुपडा साफ होईल. गृहमंत्री स्वतःला सर्वोच्च न्यायालयाच्या वर समजत असतील. ही सत्ता मराठ्यांनी दिली असली तरी मराठ्यांवरच अन्याय करू शकतो असे त्यांना वाटत असेल. या सत्तेचा वापर करून मराठ्यांना चिरडण्याचा प्रयत्न ते करत आहेत. देशभरात मोठ्या जातींना पायाखाली चिरडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. पण जर सर्व मोठ्या जाती एकत्र आल्या तर राजकीय सुपडा साफ होईल, असा स्पष्ट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. दरम्यान 24 तारखेला निर्णायक भूमिका घेणार आहे. 15 ते 16 विषय आहेत. गेल्या 70 वर्षातील सगळ्या गोष्टी असणार आहेत. आतापर्यंत कोणी ऐकले नसतील, माहिती नसतील असे विषय आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बीड.
बीड जिल्ह्यातच नाही, मी असा अडत नाहीये, मी कुठे सापडत नाही ना यासाठी सापडतो ना ईडी मध्ये सापडतो ना मी कुठं भ्रष्टाचार केलेला आहे ना कुठं पैसा खाल्लेला आहे ना माझ्या पाठीशी कोणी, माझ्या पाठीशी माझा समाज आहे. आणि ते काम करत असताना त्यांच्या अडचणी वाढल्यात, त्याला मी काय करणार? माझ्या समाजाला मोठा कसा होईल, त्याला न्याय कसा मिळेल, माझ्या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे कसे होतील, याच्यासाठी मी जीवाची बाजी लावलेली आणि मी मरायला जेलला जायला भेट नाही. मग आता त्यांचे ते गुन्हे दाखल करून कुठं अडत नाही ना, तर मग छोटे छोटे शिल्लक कारणं काढायचे. कुठे 4 महिन्यापूर्वी मुंबईला गेलेलो आम्ही, ते कारणं काढायचे, त्याच्या माध्यमातून गुन्हे दाखल करायचे. कुठं कधी रॅली केली, कुठं बैठका घेतल्या, ते गुन्हे. आता गृहमंत्री फडणवीसांनी सांगितलंय बीडच्या एसपीला तो गुन्हे दाखल कर आणि तडीपार करून टाक. याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट या राज्याला काय शकते? गृहमंत्री इतके चिल्लर चिल्लर चाळे खेळू शकते.
आता बोलताना भाषणामध्ये म्हटले की आणखी गुन्हे दाखल करून मला तडीपार करण्याची प्रोसिजर सरकारची चालू आहे. तुम्ही आता बोलताना म्हटलं.
मग ते सांगितलं ना आता मी की देवेंद्र फडणवीसांचीच इच्छा आहे, कुठं गुततच नाहीये. तर मग एकच पर्याय, याने बैठक घेतली तरी गुन्हा दाखल करा, म्हणजे ते कायदेशीर असली तरी. परळीत माननीय न्यायालयानं परवानगी दिलेली असतानाही कार्यक्रम घेतले, मग तिथं करा, वडवणीला करा, कुठे जालन्यात करा, बीडला तिकडे संभाजीनगरला करा, नांदेडमध्ये केलाय, हे सुरू आहे त्यांचं. हे षडयंत्र आहे, कुठंच गुतत नाही, पण त्यांच्या लक्षात नाही.
तुम्ही चुकीचं काम करताय. अशाने मराठा मागं सरकू शकत नाही. मी तर आयुष्यात बी नाही. राजकीय सुपडा साफ मराठी करू शकतो तुम्ही असं करायला गेलं. मी तडीपारीला भेट नाही, जेलला बसायला भेट नाही, पण मराठ्यांना आरक्षण दिले सोडित नाही साहेब. तुम्ही गृहमंत्री आहे, तुम्ही किती बीडच्या एसपीला सांगा, त्यांनी एका दिवसात 100 गुन्हे दाखल करू द्या. माझी कशातही खेटायची तयारी. तुम्हाला जर असं आडवं चालायचं असेल ना तर गृहमंत्र्याशी माझी कशी खेटायची तयारी.
आज सध्याला आचारसंहिता चालू आहे. बीडमध्ये ज्योती मेटे जे आहेत ते निवडणूक लढवणार आहेत. त्यांचेच पती जे आहेत विनायक मेटे यांनी आरक्षणासाठी चळवळ केलेली आहे. बीडमध्ये मराठा समाज उमेदवार देणार आहे का? काय तुमची भूमिका काय असणार आहे?
मराठा समाज उमेदवारी देणार आहे का?
5 उमेदवार प्रत्येक गावातून दिले जातात, बीडमध्ये दिले जाणार आहेत का?
नाही, तो समाजाचा निर्णय, तो माझा निर्णय नाहीये. समाज मालक हे शेवटी समाजाचा मी मालक नाहीये, पण राजकारण मार्ग माझा नाही.